दाखवतात इकडून तिकडून कोणाचा आहे तो.
हा हे बघ इथं ठेवलाय.
आमच्या बाबूला झोपताना अशी गाणी लागतात. आजी रोज त्याला दुपारी अशीच गाणे बोलून बोलून झोपवते. झोपायचे का नाही तुला? झोपायचे का नाही?
हे बघ खाऊ, सोना, हे बघ खाऊ.
आमच्या बाबू दादाने केले कम्फर्टची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी कुठे बाहेर गेले तरच व्लॉग शूट करायचे, पण आजपासून मी डेली किंवा जसं मिळेल तसं व्लॉग शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, डेली रुटीनसुद्धा. तर आत्ता मी आहे जस्ट घरी ना, सोबत आहे माझा बाबू दादा, ज्याची आंघोळ झाली आत्ताच आणि तयारी केली. हॅलो कर बाबू दादा. हॅलो. तर घरची कामं सोबतच बाकीची पण कामं जे असतील ते तुम्हाला मी दाखवत राहील किंवा जे काय करते ते. चला बाय बाय. तर चला मित्रांनो, माझी रोजची कामं तर तुम्हाला मी दाखवेलच, सोबत जे एक्स्ट्रा कामं आहेत म्हणजे आमच्याकडे एक गाय आहे, राणी तिचं नाव, आणि सोबत एक बच्चू पण आहे, त्यांना घालायचे चार. तर मी ते तुम्हाला दाखवत आहे. हे बघा चार जे आमच्या बाबांनी म्हणजेच आप्पा बोलतो मी, त्यांनी आणले. आणि आतमध्ये राणी आहे, सोबत दीदी पण आहे. हे बघा आमची छोटीशी गाय बच्चे, आणि ही राणी आहे आमची, बघू शकता तुम्ही. राणी बघतीये, येऊ का येऊ? हे बघा कोंबडी. आणि आमचा बाबू दादा आलाय. तू कशाला आलाय बाबू? तू कशाला आलायस इकडे? विळा आहे ते विळा. चल दीदीला, छोटी दीदीला कालोटला जरा चारा टाक, खाऊ दे. हे बघ, हे घ्या बाबू दादा, हे घ्या, तिला खाऊ दे खायला. हे घ्या, हे घ्या, खाऊ दे तिला. हा घ्या, पकड. हा तिला दे खायला. हा दे खायला दे, जा दीदीला खायला दे, जा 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 खायला दे. ती बघ कशी खाते बघ. जा अजून पुढे जा ना, अजून पुढे जा. बघू इकडे, हॅलो कर, हॅलो इकडे बघ माझ्याकडे. बाबू दादा असं खायला घालतात का? बघ बघ कशी खाते बघ ते. बघू इकडे माझ्याकडे बघ ना तू बच्चा. नाही बघत तो.
इकडे बघ, स्कूलला जायचे ना तुला? चल स्कूलला जाऊया. इकडे बघ स्कूलला
बाबू, चाललंय का तुझं? तुझं काय चाललंय?
चल इकडे या. हे घे स्कूल बॅग, हे घे स्कूल बॅग.
जा स्कूल बॅग घे. चला.
चला
पाटणा घाल बाय पोराच्या, पाटणा घाल.
व्यवस्थित. हे घे, इकडून एक हात टाक, हात घाल इकडनं एक.
पाटणा घाल ना, पाटणा घाल ना त्याला, पाटणा घाल आवडते.
ओके,
मग
आणि आता इकडनं एक हात घाल, पाठीमागे घाल हात.
हा, घाल हात घाल.
ओके ओके.
अरे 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 अरे, हा हा, बाय बाय.
अरे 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 असं काय करतोस? ओके बघू,
मला पप्पी घे. हा.
पाय पडायचा स्कूलला जाताना पाय पडायचा असतो.
सुखाशी ठेव माझ्या देवा, माझ्या लेकाला म्हातारा उद्या सुख दे. मला पप्पी दे ना, मला मला इकडे. हा, एक नाच काम केला माझ्या पोराने.
हा चला बाय बाय.
जा, बाय बाय.
स्कूलला चाललो बोल, बाय बाय कर इकडे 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 बघून बाय बाय कर.
हा, बाय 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 बाय.
बोल स्कूलला, मी स्कूलला चाललो बोल.
हा, बाय बाय. हा.
हा ठीक आहे, चल मग तिथे चप्पल आहे तुझी.
कोंबड्या मेल्या.
कोणाच आहे बघू?
कोणता परला का तिथे?
अरे बापरे, बघू किती मोठा कोंबडा आहे.
अगं बाई, कोंबडा कोणता मेला? बाबा तुम्हाला काय वराटा बाहेर? आम्ही काय वरता.
आमच्याकडे कोंबड्यांना रोग आले, त्याच्यामुळे एक एक कोंबडा मरत आहे.
अगं किती मोठा कोंबडा मेला बघ तो कोणाचा?
बघू शकता तुम्ही किती मोठा कोंबडा आहे.
कोंबड्या कोंबड्या मेल्या.
जवळजवळ 1.5 किलोपर्यंत असेल, 1.5 किलो होऊन गेला असेल.
इथे काय आता यो कोंबडा, यो कोणता होता का?
इकडे कुत्रा आहे आमचा ब्लॅक.
अशा बाई सारखी उभी राहा.
चल बाबा दादा स्कूलला जाऊ, चल आपण.
ते ब्लॉग बनवायला लागतो ना तिला.
कोंबडा मेलाय. कोण मेला बाबू दादा?
कोण शिवा द्यायला लागला तर सांगायला होल ना.
हा कोंबडा. चल चल पटकन पटकन चल. हा मरू दे मरू दे.
तुझ्या मावशीला विचारून बघ आधी.
हे घे चप्पल घाल तू,
हा, त्यांचाच आहे का?
चप्पल घाल.
त्यांचा नसेल पण विचारून बघ असला तर. चौकावर ठेव.
चला आमच्या बाबूनी चप्पल वगैरे घातले, तयार झाले ना. आता आम्ही चाललोय स्कूलला. चल बाबू दादा चले, jump 1 2 3 jump, ए जम्प. ओके चल स्कूलला चल जाऊया. चल let's go. आमचं स्कूल किती लांब आहे तुम्हाला दिसेलच आता. चल चल नाटकं नको करूस. आज बाबू दादाने आमची नाटकं नाही केली स्कूलला जाण्यासाठी. चल मी आहे, चल ना. हे बघा
टाकून मारू दे.
बाबू दादा इकडे बघ.
मग तुम्हाला माहिती आहे काय वराटलं? मग नाही होत ना. कधी ते वराटलं, ती पण वराटली अशा बाई.
चलो स्कूलला चल चल स्कूलला. हे बघ त्या आई बिचाऱ्या मगासपासून कोंबडा घेऊन दाखवतात इकडून तिकडून कोणाचा आहे तो.
कोंबडा मेलाय मला. वाटेवर ठेवी तर बाय.
चप्पल काढ. हा स्टँडमध्ये नेऊन ठेव. दुसरी पण चप्पल ठेव. ओके, नीट व्यवस्थित ठेव, व्यवस्थित ठेव. कसे लावायचे? हे कसे दादाने जुळले तसे लावून ठेव. हा व्यवस्थित करून ठेव.
ते दे इकडं, ते मी लावते छोटं दे.
हा हा ठीक आहे, चल चल आतमध्ये चल, स्कूलमध्ये चल आता. चल चल तू स्कूलमध्ये. हा चल चल. आता आम्ही स्कूलमध्ये एंट्री मारले. अजून सकाळची वेळ आहे, जास्त मुलं नाही आलेत स्कूलमध्ये. चल बाबू दादा
कोंबडा जातो ना तर इथं बरोबर 2-3 जणांनी विचारलं म्हणजे गर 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 फिरला पाहिजे.
स्कूलला चल, शाळा नाही सुटली बघतो. चल स्कूलला चल परत, चल स्कूलला चल, चल
अगं मग तो कोंबडा ना फिरला फिरलाय फिरलाय ना इथंच मला जिवंत आहे अजून तो. तर रोगामध्ये मेलाय का कशाने मेला माहित नाही आपल्याला, पण तो इथं 2-3 जणांना विचारला म्हणजे आपल्याला कधी सवय नाही ना.
स्कूलला चल, चल स्कूलला चल. जाऊन आला तू, बॅग बिग घेऊन आला डायरेक्ट. चल घे बॅग तुझी. चल पक्का मारेल नाही तर तुला जाम मारेल. अय पडशील.
आणि अगं पोर पडला असं बघ आता सोनाली. अगं बाई माझा पण कोंबडा गेला ना मोठा मोठा
स्कूलला, स्कूलला चल ना, मारेल नाही तर जाम तुला.
मग नाही आणि गेला ना
हे नाटकं चालू आहेत त्याचे परत स्कूलला जायला. चल स्कूलला, बॅग वगैरे घेऊन आला मोठा शहाणा.
मामी ये.
मी आलो चल.
मम्मी.
हा मधून चल रे, चिकट चालले रोड, इथून मधून चल, मधून चल चल चल. इकडं इकडं स्कूलला पडशील तिकडं का श्री. चल स्कूलमध्ये चल. आता आला ना स्कूलवरून बाहेर का तुला मी बाजाम मारेल. चप्पल इथं ठेवले, चालला तो चल आतमध्ये चल स्कूलला. नाटक्या तर जा. परत बाबूला आमच्या स्कूलला घेऊन आलोय. जवळ स्कूल असल्यामुळे तो 100 फेऱ्या मारतो घरी यायला. जा मी आहे, जा इथेच, मी इथेच आहे, जा मी इथेच आहे. हे बघा आमच्या छोटे सरकारला मी स्कूलमध्ये म्हणजे अंगणवाडीमध्ये बसून आता घरी जात आहे. तर चला आता मी चालले घरी, जास्त लांब नाही आहे माझं घर. हे बघा समोरच आहे. आणि रस्त्यावरती आमचे भाऊ आहेत, मला बोलतात निघ. बिचारा कोंबडा तसंच रस्त्यावर पडले. आणि हा एक बोकड.
तिकडूनच येतोय तो कोंबडा, तिकडूनच येतो आता.
हा.
आजची चर्चा आहे कोंबडा मेला, त्याच्यावर सगळीकडे चर्चा चालू आहे. आमचा काला कुत्रा आणि आई आमच्या लसूण निसत आहेत.
नाही ते
हे बघा,
रोनित असेल का घरी? रोनित.
लसूण निसाचा कार्यक्रम चालू आहे.
अगं एवढा मोठा कोंबडा बरं तागात कसं आला वा?
बाबू दादा बघू काय अभ्यास करतो तू, इकडे बघ. बाबू दादा
15 दिवस कर, मी 15 दिवस कर.
अभ्यास करतोय ना, दाखव दाखव काय काय अभ्यास करतोय.
आता अशा म्हणजे मला एक
हा हो तिथे नको, तिथेच का.
काय
ज्या दिवशी गरज असते ना त्यांची, त्या दिवशी मला बदलापूरला जायचे, मला केसला जायचे, मला इथं जायचे.
जायचे आहे.
का गेले काय तिथे?
चमचे नाही
नाही कामा कशी काय उरासते मला
हवा करते.
गरज नाही नुसता डोक्याला ताप.
ते चल बरं आहे चल.
हा तुमचा कोणी तुमचं नाही आणलं, मी वापरून बसल्या.
घे भात.
डब्याला राखायला लागतो.
नीट ना, याला द्या.
याच्यातलं खा ना गार केलंय.
नीट बस.
अरे खाली बसते काय खाली.
तू स्कूलवरून आला ना, काय करतो आता? तू काय करतो आता?
अभ्यास करता.
ए स्कूलवरून आला ना, काय करतो तू? बघू इकडे, तू काय करतो?
अभ्यास अभ्यास करायचा पोराने.
काय करतो? कशाला रडल?
लढ ना, अभ्यास करता.
स्कूलवरून आलाय ना, कार्टून बघत बसलाय.
आवाजी बघतोय. बघ बस इथं बघताय मागवा.
असं करतात का? इकडे बघ, स्कूलवरून आल्यावरती स्टडी करायची. इकडे बघ, ओय बच्चा, कार्टून नाही बघायचा. तर नमस्कार मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि दुपारची वेळ आहे.
जायचं आपण. जायचं आपण आता तसं उद्या जायचं आता आपण पप्पा घरात जायचं ना पप्पा, मग जाऊ हा आपण.
बाबूला घेतलं आमच्या झोपायला पाळण्यामध्ये. बघू शकता तुम्ही, आमच्या बाबूला झोपायला घेतलं पाळण्यामध्ये.
हा.
छोटंसं बाळ आहे आमचं. आमचं छोटंसं बाळ कसं झोपलंय बघू. एकीकडे कार्टून बघतोय,
गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची.
आमच्या आजी झोपवते त्याला.
गाडीत भेटला गणराया, गाडीत बसला गणराया, मला जायचे महादेव अनाया, मला जायचे बापाला.
आमच्या बाबूला झोपताना अशी गाणी लागतात. आजी रोज त्याला दुपारी असेच गाणे बोलून बोलून झोपवते.
वाट पायाची घुंगराची, वाट बाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची.
तर चला आमच्या बाबूला झोपवायला घेतलंय आणि माझं काम आहे मला बसायचे ब्लाऊज शिवायला, वहिनीचं आहे माझ्या. तर आत्ता मी शिवणार आहे ब्लाऊज, शिवल्यावर दाखवेल कसं आहे ते. चला बाय बाय. तुला झोपवायला दिलता ना मी, बघा आमच्या बाबू दादाला झोपायला दिलता आजीकडे. तर आजीला झोप आली, आजीला झोप आली, मागं दाखवतोय.
माग माग पाहिजे. माग माग
आजीला झोप आली पण याला का झोप आली नाही.
माग
याला जस्ट बघायचे पाठीमागच्या स्क्रीनमध्ये आणि बघू शकता तो स्क्रीनवरती बघतोय दोन्हीकडे.
माग माग
हा बघितलं ना, हा बघ इकडे.
माग
हा आता बघा नाटकं करतोय कसा.
माग माग
काय मांग मागा चाल
माग पाहिजे.
नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी घेतलेला ब्लाऊज शिवायला तुम्हाला मी बोललेले, मी शिवला की दाखवेल.
कुठे फोन आहे?
तर अर्धच झालं माझं शिवून आणि त्यात मशीनला थोडा प्रॉब्लेम आला, शिलाई नाही येत व्यवस्थित, तर ती खोलायला लागणार आहे मला, बघू शकता.
आलं. आ. बु बु.
आणि साडी तर आधी मशीन रिपेअर करते ना मग बोलते. तर बघू शकता मित्रांनो, आता जवळपास 5 वाजलेले आहेत आणि बाबू आमचा झोपला अजून पण, झोपे आहे भरपूर. तर आत्ता आमची संध्याकाळची कामं करायची वेळ सुरू झालेली आहे. तर दाखवते काय काय करावं लागणार आहे ते. माझा बाबू दादा बनाना खाणार. मी खाऊ, मी खाऊ नाही खात. आता आपण कुठे चाललो? बेड्यामध्ये आईच्याकडे ना. हां, तर त्याची इच्छा होती मी त्याला उचलून घ्यावं, तर मी त्याला उचलून घेऊन चालले बेड्यामध्ये. आमचं गोडाऊन किंवा छोटंसं सेकंड हाऊस म्हणू शकता तुम्ही. चलो बेटा. हा हा हा, आई कुठे? आईला आवाज दे. आव बाबा, आई शान भरते,
हा बाबा सांग बाबा बाबा.
आई आंबाचं शान भरते. हे बघा आमचा बेडा.
ही चूल आहे, त्याच्यावर फाटेवाला टाकल्यात आणि या बादल्या.
हे बघ शान बघ.
रिवॉर्ड आहे आमच्या साईचा. चलो आता जायचं आपण घरात? नाही, मग इथंच राहायचं का आपण? इथंच राहायचं आता. चला. तर आमच्या भाऊंनी आणलेले आहेत मके, बघू शकता. आणि आता ते उकडायचेत आम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ झाले, आमची कामं म्हणजे आवरत आलेत, जेवण बनून झालंय, भात वगैरे. आणि तुम्ही बघू शकता मगाशी मी टाकलेले मके उकडायला, जे आत्ता उकडून झालेले आहेत. तर या मके खायला तुम्ही सर्वांनी. चला दाखवते बाहेर आमचा बाबू दादा काय करत आहे ते. चला बाहेर. बाबू दादा,
मग खाऊ घे, हे बघ खाऊ सोना, हे बघ खाऊ वाटी.
आमच्या बाबू दादाने केले कम्फर्टची ट्रेन. हे काय आहे?
हा शाव मका नको देऊ, मका नको देऊ आता.
काय पाहिजे तुला?
मका देऊच नको त्याला आता. मका नाही, शेव पाहिजे.
मका पाहिजे का शेव पाहिजे?
ते नाही खायचं आपण, ते चांगला नसतो. नको नको, ते त्याच्यामध्ये ना बोचाला त्रास होतो, पोटात गडबड होते,
असं नका काय बोलू. हा ठेवतो हा.
पोटात गडबड होते.
आणि आमच्या आई इथे मूग निसतात, मुगाचा बेडा शाकाहारीसाठी. संध्याकाळची वेळ आहे, भजन लावले, कीर्तन. तर नमस्कार मित्रांनो, आता जवळपास 11:30 वाजून गेलेले आहेत आणि आमचं बाबूदादा अजून पण झोपलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही कसं कार्टून बघत आहे. कार्टून इकडे बघ जरा. झोपायचे का नाही तुला? झोपायचे का नाही? नको. पप्पाने त्याला लॅपटॉप लावून दिलाय आणि त्याचे पप्पा मस्तपैकी PUBG खेळत आहेत. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. Bye bye.